काय चाललंय जयश्री?
हो का, वारुळाची पूजा केली मी, वारुळाला आले आज. तर वारुळाची कशी पूजा केली बघा. माझ्या भावा बहिणीला नमस्कार, यूट्यूब फॅमिलीला नमस्कार आणि मायबापाला नमस्कार. तर म्या वारुळाची पूजा केली. तर ह्या काही कोरडा शिदा म्हणते ती डाळ गूळ, डाळ गूळ ही उदबत्ती, आपली वस्त्रमाळ, साधी पूजा केली बघा. वारुळाला आले आणि माझ्या माता बहिणीला एक सांगणं आहे की वारुळावर गवत असते, वरी कधी चढायचं नाही. होता होईल तेवढी पटांगणात बाहेर मोकळ्या जागेत पूजा करा, अडचणीत कुठे शिरू नका, अशी माझी नम्र विनंती आहे तुम्हाला. तर मी गाणं म्हणते.
उब
मी गाणं, मला फोन आला एका माता माऊलीचा रात्री की ताई तुम्ही ते भावाचं गाणं म्हणा, तर मी ते गाणं म्हणते, ऐका तुम्ही गाणं.
गाणं उभं राहून म्हण.
हां
गाणं उभं राहून म्हण ना.
का हो दाजी?
खाली उभं राहून म्हणायचं गाणं.
बरं, उभं राहून म्हणते गाणं. तर ते गाणं ऐका तुम्ही. भाऊ बहिणीला काय म्हणतोय ते गाणं ऐका, कारण ते गाणं बऱ्याच माझ्या माता बहिणीला आवडलेलं आहे. ते गाणं म्हणा म्हणून मला फोन केलेला आहे. तर ऐका गाणं. बहिणीला दर भावाचा जशी आंधळ्याची काठी, बहिणीला दर भावाचा जशी आंधळ्याची काठी, सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या लाडक्या ताईसाठी. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या लाडक्या ताईसाठी. आई बापाच्या सेवेमुळं मी आहे पुण्यवान. भाऊ काय म्हणतंय बघा. आई बापाच्या सेवेमुळं आहे पुण्यवान, तुझ्यासारखी बहीण मिळाली झालो नशीबवान. जीवाचं रान करतो हा भाऊ बहिणीसाठी, तुझ्यासारखी बहीण मिळो अशी करतो मी प्रार्थना माझ्या लाडक्या ताईसाठी. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या लाडक्या ताईसाठी. चेहऱ्यावरती आनंद येतो पाहून ताईचा मुकडा, चेहऱ्यावरती आनंद येतो पाहून ताईचा मुकडा, माझी बहीण माझ्या काळजाचा तुकडा, माझी बहीण माझ्या काळजाचा तुकडा. माझं आयुष्य लाभो तुला हात जोडतो तुझ्यासाठी, माझं आयुष्य लाभो तुला हात जोडतो तुझ्यासाठी. असं कोण म्हणतंय? भाऊ बहिणीला म्हणतोय. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या लाडक्या ताईसाठी. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या लाडक्या ताईसाठी.
तुझ्या राखीसाठी हात माझा सुना. ऐका भाऊ काय म्हणतोय बहिणीला, तुझ्या राखीसाठी हात माझा सुना, लग्न झाल्यावर राखी बांधशील का पुन्हा, शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या होत्याल गाठी भेटी, सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या लाडक्या ताईसाठी. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या लाडक्या ताईसाठी. बहिणीला दर भावाचा जशी आंधळ्याची काठी, बहिणीला दर भावाचा जशी आंधळ्याची काठी, सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या लाडक्या ताईसाठी, माझ्या लाडक्या ताईसाठी. गाण्यातलं काही चुकलं तरी माफ करावं. आणि मला एक सांगायचं आहे तुम्हाला, माझ्या माता बहिणीला सगळं सांगायचं आहे आज, कारण हो का माझ्या भाऊजाईनं काल फोन केला, माझ्या भाऊजाईनं सख्या मला काल फोन केला की आज किती फोनचा सुद्धा आधार आहे आपल्याला, कुठं जाणं होतं व पंचमीला. आता माझ्या भाऊजाईनं फोन केला काल आणि म्हणल्या, अहो जयश्री म्हणल्या उद्याच्याला पंचमी तुम्ही याचाल का. एवढा जरी फोन आला तरी किती आनंद वाटते, किती सांगावं आणि कसं सांगावं. तर ते फोन केल्याबद्दल वहिनी तुम्ही धन्यवाद. आणि कसं आहे, एवढा फोन आला तरी आनंद वाटतोय बघा. पंचमी आली, दिवाळी आली की माहेराची सही होती. कोणी किती बी म्हणू द्या मला सही होत नाही असं नाही, सही होतीच सगळ्याला. तर माझ्या माता बहिणीला सांगते, साडी नेसा, भारी साडी घ्या, आनंदी राहा, बांगड्या भरा. आणि मी मेहंदी लावली नाही, आता तुमचा फोन येणारच आहे, मेहंदी का लावली नाही हो दाजी?
रात्री मेहंदी आणली का लावली नव्हती रात्री मेहंदी?
कारण दाजीने मेहंदी आणली मला दहा साडे दहा वाजता आणि पुन्हा काय लक्षात राहिलं नाही, त्याच्यामुळे मी मेहंदी लिहिली नाही. तर मी आज मेहंदी नक्की लिहिते आणि उद्याच्याला धावते सगळ्याला.
नखपालीश नाही, मेहंदी लावली नाही.
लावते, आज लावते मेहंदी, उद्याच्याला धावते सगळ्याला मी. तर हो का मी अशी वारुळाची पूजा केली बघा. ही काही चुकलं तर माफ करा. कसं रानात काय इसरतं घरी, इसरत बी असते. धन्यवाद माता बहिणीनो, आणि तुमचा आशीर्वाद सगळ्यांचा, माझ्या भावा बहिणीचा सगळ्याचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं राहू द्या, ही तुम्हाला मी नम्र विनंती करते.